मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ हा एक रिमाइंडर व्हिडिओ आहे. या अगोदर मी आपल्या यूट्यूब चॅनलवर वेगळ्या नोकरीच्या संधी ज्या उपलब्ध झालेल्या आहेत त्याची इन्फॉर्मेशन शेअर केली. त्यांच्यापैकी काहीची डेट ही संपत आलेली आहे. जर तुम्ही पात्र असाल व तुम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरावा, त्यासाठी हे रिमाइंडर आहे. R R B section controller या पदासाठी तीनशे अडुसष्ट व्हॅकन्सीज आहेत आणि चौदा दहा ही त्याची लास्ट मुदत आहे. U P S C E S C exam ही इंजिनियर्ससाठी एक्झाम आहे. या पदासाठी तुम्ही पात्र असाल तर सहा दहापर्यंत अर्ज भरावेत. चारशे चौऱ्याहत्तर पोस्ट आहेत. S S C constable post ही दिल्ली पोलीसची पोस्ट आहे. मी आत्ताच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता पाठीमागं एक चार पाच दिवसापूर्वी. सात हजार पाचशे पासष्ट पोट पोस्ट आहेत टोटल बारावी बेसवर आणि या पदासाठी तुम्ही एकवीस दहापर्यंत अर्ज करू शकता. Delhi police S I vacancy तीन हजार त्र्याहत्तर वॅकन्सीज आहेत. सोळा दहापर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. अजूनही दुसरे अजून काय वॅकन्सीज आहेत त्याची मुदत तुम्ही संपत आलेली. मित्रांनो, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून फॉलो करत राहा, जेणेकरून तुम्हाला नोकरीची संधी उपलब्ध होईल. मित्रांनो, तुम्हाला दिल्ली पोलीसबद्दल सांगायचं म्हटल्यास दिल्ली पोलीस हे युनियन टेरिटरीमधील पोलीस असल्यामुळं देशातल्या प्रत्येक राज्यातले युवक या पदासाठी अर्ज करू शकतात व भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतात. ज्या युवकांना महाराष्ट्र पोलीसमध्ये अजूनपर्यंत नोकरीची संधी उपलब्ध झालेली नाही किंवा वॅकन्सीज निघाल्या नाही व त्यांचं वय संपत येऊ शकतं, अशा विद्यार्थ्यांनी या पदासाठी जरूर अर्ज करावा, जेणेकरून तुम्ही जर पात्र झाले तर तुम्हाला दिल्ली पोलीसमध्ये नोकरी करण्याची संधी मिळेल. मित्रांनो, बहुतांशी आपले बांधव हे आर्मी, एअरफोर्स, नेव्ही हे महाराष्ट्र राज्यापासून दूर राहून नोकरी करतात. तर तुम्ही दिल्ली पोलीसमध्ये नोकरी करण्यासाठी कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही, म्हणून तुम्ही जरूर या पदासाठी अर्ज करावा अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे. तसेच आपल्या गव्हर्नमेंट जॉब शुअर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन नोकरीचे इन्फॉर्मेशनचा व्हिडिओ मिळत राहील. धन्यवाद.